जय भीम कर दीदी, जय भीम कर दीदी. नंतर उघड जय कर. काय त्याच्यामध्ये? हा डबा ठेवून जय भीम कर. डबा खाली ठेव. हा, जय भीम सर्वांना. जय भीम. <laughs> जेवलं का म्हणा? जेवलं का बोल. काय ते? हा टिक्का. हा, इथं पण टिक्का. हा बास, राहू द्या. हे काय आणले? हा, हे काय आहे?
बाबी.
काय काय मला दाखव. मिक्सर कुठे दाखव.
हज.
हा, हे काय मिक्सर आहे?
हज.
बर, अजून काय आहे दाखव. हा डब्बा.
डबा.
अजून काय दाखव.
आई.
मसाल्याचा डब्बा आहे ते. अजून काय दाखव. काय आहे हे?
चार.
एक छान छान काय आहे हे?
वन.
कुकर.
दोन.
जय भीम कर सगळ्यांना. हातातून ठेवून करते ते, खाली ठेवून जय भीम कर. जय भीम. भीम के लगते जिगर आहे धरा. ते कप कुठे दाखव.
हजार. हजार.
मिक्सर. अरे बाप, कोण दिले पैसे?
बाबा.
हा, आई दिले.
आई.
बुद्ध कुठे आहेत?
हजार.
वर दाखवा बुद्ध कुठे आहेत. जा बाबा मग जा. बुद्ध कुठे आहेत दाखव.
वन.
दाखव मला कुठे आहे. दाखव कुठे आहे. कुठे दाखव बुद्ध कुठं?
हजार.
हा कुठे आहेत?
हजार.
इथं येत. अरे हा हा, तू गेली होती का विहारात? विहारात गेली होती का तू आजीकडे? आजीकडे गेली होती का तू? फोन आलं. हा काकाच आलं.
ता ता
तू आजीकडे गेली होती का विहारात?
हातात आऊ.
हातात पाहिजे तुला. जय भीम कर सर्वांना.
जी.
बाबासाहेब कुठे आहेत? तिथं नाही आहेत. कुठे आहेत बाबासाहेब? कुठे आहेत? इत्त इत्त हृदयात. कुठे आहेत? त्याच्यात आहेत. कुठे आहेत बाबासाहेब? हा, हृदयात. छान डान्स कर. तुझं पुस्तक कुठे दाखव, दाखव मला पुस्तक कुठे तुझं, दाखव. अभ्यास कुठे मला दाखव तुझा, दाखव मला अभ्यास. ए रमाई कुठे आहे का? रमाई, बाबासाहेब रमाई कुठे? कुठे बाबासाहेब रमाई कुठे? दाखव दाखव, इथूनच दाखव, इथूनच दाखव कुठे. अ इथे, इथं, इथे कोण आहे हे? दीदी हे कोण आहे सांग? रमाई. कोण आहेत हे? कोण आहे? कोण आहेत सांग? आणखीन कोण आहे? रमाई. जय भीम कर. छान करायचं, हात जोडून डबा ठेवायचं खाली, साईडला डबा ठेवायचं. हा हा, दोन्ही हात जोडायचं. हा, दोन्ही हात जोडायचं. जय भीम. हम्म, जय भीम. ए तसं नाही करायचं. जेवलो का विचार? जेवलो? हात करायचं. जेवलो का? इकडे मला भांडे दाखव काय काय इकडे. हे काय आहे बघ, सांग मला, दाखव काय काय. कोण आणलं हे? पप्पा आणले, मम्मी आणले. चहा बनव आता सगळ्यांसाठी. दीदी, मुक्ता, ए मुक्ता, पिशवीत नको ठेवू, पिशवीत नंतर ठेव चहा पिल्यानंतर. चहा बनव सगळ्यांना अगोदर. दीदी चहा बनव की, डबा नंतर ठेव.
जाऊ दे मग, बंद करू? बंद करू का सांग मोबाईल? तू डान्स करते ना? चल बरं डान्स कर. काय डान्स करते बघू तू.
Happy birthday.
दाखव दीदी. चलो.
Happy birthday to
कोणाचं?
Maggie.
तुझी बड्डे. चला छान करा. Happy birthday to you.
Birthday to you.
तू छान गाणं म्हण गा. हे गाणं म्हण बाबासाहेबांचं.
Ha ha.
बाबासाहेबांचं गाणं म्हण. हे म्हण. दादा गाडी थांबवा, दादा गाडी थांबवा, आली भीमवाडी आली, बाई मी सुखावली, पिंपळाच्या झाडाखाली मिळे गारवा. इकडे बघ ना. दादा गाडी थांबवा, दादा गाडी थांबवा. म्हण ना गाणं, बाबासाहेबचे गाणं म्हण. हो, सगळेजण बघतात तुला, सगळे बघतात तुला. गाणं म्हण, बाबासाहेबाचं गाणं म्हण. छान म्हण, छान. म्हणत नाही दीदी. जाऊ दे, सोड मग. बाय कर सगळ्यांना मग.
Bye.
इकडे इकडे बघून कर. बाय.
Bye.
छान कर, हात करून कर. ए काय झालं तुला आज?
हातात.
हातात पाहिजे तुझ्या. हे घे. बोल बोल. हाय फ्रेंड्स.
वा.
सगळ्यांची मया कर, मया कर सगळ्यांची, मया कर सगळ्यांची, मया कर दीदी. हातात घे ना, हातात पाहिजे ना. दे. हे घे. बोल.
बोल.
Hi friends.
Okay.
हा, तुमचे स्वागत आहे. इकडे इकडे वर बघायचं. हा, बाय फ्रेंड्स.
बाय.
वर बघायचं.
What?
हा, बाय फ्रेंड्स.
Bye.
वर बघ.
What? Dobby.
Pete. Pete, mami.
इथं पकडा.
Dub, dub, dub.
तुझं नाव सांग मुक्ता, तुझं नाव सांग सगळ्यांना.
Dum,
हा
dum,
बोल, नाव सांग इकडे.
dum,
अरे दीदी, बुद्ध कुठे आहेत दाखव. दिदू बाय कर, जाऊ दे. काय शोधते तू? हा अभ्यास.
B,
ओ बापरे, दाखव सगळ्यांना. हा ही आमची मुक्ता नुसती अभ्यासाची भुकेली. पेन कुठे तुझा?
Y,
काय वाचते तू?
R,
औवा सापडला पेन. खाली बसा, तिथं बसा खाली. तिथं तिथं नको, वर मच्छर चावतात तिथं बसा.
हातात
हातात नाही, असं लांबूनच अभ्यास करायचा तू. दादा करत नाही की नाही अभ्यास?
नाही.
काय करते तू पिलू? इकडे बघ, काय करते? हा अभ्यास.
बे हातात दे
व्हिडिओ व्हिडिओ नको काढू तुझा,
हातात दे
व्हिडिओ नको काढू तुझा.
हातात दे.
बंद करू व्हिडिओ, व्हिडिओ बंद करू. हा
Happy birthday.
झालं ना हॅपी बर्थडे? हॅपी बर्थडे झालं ना?
Happy birthday.
बुद्धम नमामि.
China.
हम्म
China. Chunu. Ai. Chunu. Chunu. Chunu.
<laughs> तुझं नाव सांगताना काय? मुक्ता. ए, तसं नाही करायचं, मामा येते. दादा गाडी थांबवा, दादा गाडी थांबवा.
Happy birthday. Happy birthday to you. Happy birthday to you.
A B म्हणायचं.
Nine.
मग काय म्हणते? A for Ambedkar.
Amito.
Ambedkar.
Amito.
B for Babasaheb.
Happy. हात बाबाच्या हातात ते
हा, इकडे बघ. सी फॉर
ते
चैत्यभूमी.
बिटी
<laughs>
बिटी.
बाबासाहेब. राहू दे डब्यात, डब्यात राहू दे दीदी, डब्यामध्ये राहू दे, राहू दे. अभ्यास केल्यानंतर घे. ओ मिक्स. चला बाय करा, बाय कर दीदी, बाय कर सगळ्यांना. बाय म्हणा, मी अभ्यास करते म्हणा. बाय कर दीदी. लिहू नको तिथं खाली. ए बाय कर ग,
बाय.
बाय कर, बाय म्हण, बाय, मी अभ्यास करते म्हणा. बरे, तिथं नको लिहू रे मुक्ता, मुक्ता तिकडे नको लिहू मुक्ता.